आज बघणार आहोत दिवाळी फराळामधला पहिला पदार्थ, तो म्हणजेच खारी शंकरपाळी. ही खारी शंकरपाळी बिस्किटासारखे एकदम खुसखुशीत होते, अजिबात तेल राहत नाहीत, कमी तेलकट ह्या शंकरपाळ्या होतात. तर तुम्ही कलर बघू शकता, एकदम सुरेख कलर आला आहे आणि मोडल्यानंतर त्याला एकदम पोकळी तयार झालेली आहे. तर योग्य प्रमाणासहित ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurna_amruta YouTube चॅनलमध्ये. तर इथं मी मेजरिंग कपने चार कप मैदा घेतलेला आहे. मैदा घेत असताना आधी तो स्वच्छ चाळून घ्यायचा आणि मगच वापरायचा. आणि किलोच्या प्रमाणात अर्धा किलो मैदा आहे. आता त्यामध्येच बारीक केलेली जिरेपूड दोन चमचे जिरेपूड घ्यायची, त्यामध्येच एक चमचा ओवा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचा काळे तीळ, चवीनुसार मीठ घालायचे. आणि ह्या शंकरपाळ्या आणखीन टेस्ट येण्यासाठी मी एक चमचा कस्तुरी मेथी घातली. ही कस्तुरी मेथी घालत असताना बारीक करून घालायची आणि सर्व जिन्नस मिक्स करायचे. इथं मी मेजरिंग कपने अर्धा कप तूप चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे आणि ह्या मैद्यावरती घालून घ्यायचे. घातल्यानंतर हे हाताने मिक्स नाही करायचं, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे. हे थोडंसं कोमट झालं की हे सर्व पीठ हातावरती चोळून घ्यायचे. चोळत असताना ह्या पिठाच्या मूठ तयार झाली पाहिजेत आणि त्यामध्येच मग पाणी घालायचे. इथं मी एक कप पाणी घेतले, लागेल तसं थोडं थोडं ह्याच्यात पाणी ॲड करायचे, एकदमच पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. पिठाचा गोळा मळत असताना खूप घट्टच मळायचा नाही किंवा खूप सैलसरही मळायचा नाही, मीडियम हा गोळा मळून घ्यायचा. पिठाचा गोळा मळून झाला की त्याच्यावरती सुती कॉटनचा कपडा अंथरून हे पीठ असंच दहा मिनटं भिजत ठेवायचे. दहा मिनिटांनंतर परत एकदा हे पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आणि ह्याचे उंडे करायचे. एकदा सगळे उंडे करून ठेवलं की आपल्याला लाटायला बरं पडतं. तर अर्धा किलोच्या पिठामध्ये सहा उंडे करून घेतलेले आहेत. आता ह्यातली एक लाटी लाटून घ्यायची. लाटत असताना खूप पातळ पण नाही लाटायचं किंवा खूप जाडसर पण नाही ठेवायचं. आपण चपाती करतो ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर हे लाटून घ्यायचे. जर तुम्ही खूप पातळ लाटलं तर तुमच्या शंकरपाळ्या तेलकट होऊ शकतात आणि जाड जर लाटलं तर कच्च्या राहतात. चपातीपेक्षा थोडं जाडसर लाटून घ्यायचं याप्रमाणे. ज्यावेळेस तुम्ही पीठ भिजत ठेवता ना त्यावेळेस दहा ते पंधरा मिनिटंच हे पीठ भिजत ठेवायचे. जास्त वेळ जर पीठ भिजत ठेवलं तर तुमचं पीठ पातळ होऊ शकतं. ही खास ट्रिक आहे. एक दहा ते पंधरा मिनिटंच तुम्ही हे पीठ भिजत ठेवायचे. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने ह्याच्या साईडच्या कडा कट करायच्या आणि स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या शंकरपाळ्याचा आकार एकसारखा येतो. इथं मी सर्व शंकरपाळ्या एकदाच करून ठेवणार आहे, जेणेकरून पटकन तळल्या जातात. तर याप्रमाणे सर्व शंकरपाळ्या कट करून घ्यायच्यात. या शेपमध्ये खारीसारखा शेप येतो आणि खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता.
आता शंकरपाळ्या सर्व करून झाल्या की एका कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचे. तेल चांगलं गरम झाले की हे चेक करण्यासाठी एक गोळा टाकून घ्यायचा. तो पटकन वर आला की समजायचं की तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्येच त्या तेलामध्ये मावेल एवढ्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्यात. सर्व शंकरपाळ्या सोडल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. गॅस बारीक पण नाही ठेवायचा आणि मोठा नाही ठेवायचा. मीडियम गॅसवरती सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. जर तुम्ही गॅस बारीक ठेवला तर शंकरपाळ्या तेलकट होतात आणि जर गॅस मोठा ठेवला तर तुमच्या शंकरपाळ्या करपू शकतात. त्याच्यामुळं सर्व शंकरपाळ्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता एकदम तांबूस सोनेरी कलर आलेला आहे शंकरपाळ्याला. तुम्ही ज्यावेळेस शंकरपाळ्या सर्व तळून काढताना त्यावेळेस त्याची अजून ही प्रोसेस चालूच असते आणि त्याला अजून थोडासा डार्क कलर येतो. तर इथं बघू शकता बिस्किटासारखा सुंदर असा कलर आलेला आहे. तर अशाच मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.